ओम श्री परमात्मने नमः. श्रीमद्भगवद्गीता अध्याय सातवा ज्ञानविज्ञानयोग. श्री भगवान म्हणाले, हे arjuna, माझ्या ठिकाणी मन लावून आणि माझाच आश्रय करून योगाभ्यास करीत असता तू मला निसंशय व संपूर्णपणे कसे जाणशील ते ऐक. मी हे ज्ञान तुला विज्ञान सहित पूर्णपणे सांगतो. ते जाणल्यावर या लोकी आणखी काही जाणण्यासारखे उरत नाही. हजारो माणसातून एखादाच सिद्धीसाठी झटतो आणि झटणाऱ्या अनेक सिद्धांतूनही एखाद्यालाच माझे खरे ज्ञान होते. पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश, मन, बुद्धी व अहंकार मिळून माझी ही प्रकृती आठ प्रकारांनी विभागलेली आहे. arjuna, ही माझी जड खालच्या प्रतीची प्रकृती होय. याशिवाय जिच्या योगाने या जगताचे धारण होते अशी श्रेष्ठ प्रतीची माझी जीवनरूप चेतन प्रकृती आहे, ती समजून घे. सर्व सृष्ट पदार्थ ह्या माझ्या परा व अपरा प्रकृतीपासून उत्पन्न होतात, म्हणून मीच अखिल जगाचे उत्पत्तिस्थान तसेच विलयस्थान आहे असे समज. हे arjuna, माझ्याहून श्रेष्ठ असे दुसरे काही नाही. दोऱ्यात ओवलेल्या अनेक मण्यांप्रमाणे माझ्या ठाई हे सर्व जग ओवलेले आहे. हे arjuna, पाण्यामधील रस मी, चंद्र सूर्यातील प्रकाश, सर्व वेदातला प्रणव म्हणजे ओंकार, आकाशातला शब्द आणि मानवामधला पराक्रम मी आहे. पृथ्वीतील उत्तम सुवास, अग्निमधले तेज, सर्व प्राणीमात्रांतील जीवनशक्ती व तपस्वी लोकांतील तप मी आहे. हे पार्था, सर्व पदार्थांचे अनादि बीज मी आहे हे जाण. बुद्धिमंतांची बुद्धी व तेजस्वी लोकांचे तेजही मीच आहे. हे भरतश्रेष्ठा arjuna, बलवंताचे वासना व आसक्तिरहित असे बल मी आहे व सर्व भूतांच्या ठिकाणी धर्माला विरुद्ध नसणारा काम म्हणजे इच्छा मी आहे. जे जे म्हणून सात्विक, राजस व तामस भाव आहेत ते ते सर्व माझ्यापासून उत्पन्न झालेले आहेत हे तू जाण. मी त्यांच्यात मर्यादित नाही, ते माझ्यात समाविष्ट असतात.
या तीन गुणांनी युक्त पदार्थांनी मोहित होऊन हे सर्व जग त्यांच्या पलीकडील व अविनाशी असा जो मी त्याला जाणत नाही, कारण ही माझी त्रिगुणात्मक अलौकिक माया पार करण्यास कठीण आहे. पण जे मलाच शरण येतात ते या मायेला तरून जातात. मायेने ज्यांचे विवेकज्ञान नष्ट झाले आहे ते मूढ व दुष्कर्मी नराधम आसुरी बुद्धीने व्यापले जाऊन मला भजत नाहीत. हे भरतश्रेष्ठा arjuna, दुःखपीडित ज्ञानाची इच्छा करणारे, धनादी स्वार्थपूर्ती इच्छिणारे व ज्ञानी असे चार प्रकारचे सदाचारी लोक माझी उपासना करतात. त्यांपैकी नेहमी निष्कामतेने वागणारा व अनन्य भक्ती करणारा असा जो ज्ञानी तो श्रेष्ठ होय. कारण ज्ञानी भक्ताला मी अत्यंत प्रिय असून तो मलाही तसाच प्रिय आहे. हे सर्वही भक्त उत्तमच आहेत, पण त्यातील ज्ञानी म्हणजे माझा आत्माच आहे असे मला वाटते. कारण युक्तचित्त अशा त्यांनी माझाच सर्वोत्तम गतीचा आश्रय केलेला असतो. अनेक जन्मांच्या शेवटी हे सर्व जगत वासुदेवमयच आहे असे ज्ञान झालेला ज्ञानी भक्त मला येऊन मिळतो. असा महात्मा फारच दुर्मिळ होय. आपापल्या प्रकृतीने बद्ध त्या त्या सर्वाधिक फलांच्या इच्छेने वेडावलेले लोक तो तो उपासनेचा नियम पाळून निरनिराळ्या देवतांच्या भजनी लागत असतात. जो जो भक्त ज्या ज्या देवता स्वरूपाची उपासना श्रद्धापूर्वक करू इच्छितो त्या त्या भक्ताची त्या त्या देवता स्वरूपावरील श्रद्धा मी स्थिर करतो. तो त्या श्रद्धेने युक्त होऊन त्या देवतेची आराधना करतो आणि मग मीच निर्मिलेली ती इच्छित फळे त्याला मिळतात. परंतु त्या मंदबुद्धी भक्तांना मिळणारे ते फळ अल्पकाळ टिकणारे असते. त्या त्या देवतांचे भक्त त्या त्या देवतांकडे पोहोचतात व माझे भक्त मलाच येऊन मिळतात. मूढ लोक माझे श्रेष्ठ, उत्कृष्ट व अव्यय स्वरूप न जाणता अव्यक्त असूनही मी व्यक्तिरूपाने प्रकट झालो असे समजतात. मी योगमायेने झाकलो असल्यामुळे सर्वांना प्रकट दिसत नाही. मी जन्मरहित व अविनाशी आहे हे मूढ लोक ओळखत नाहीत. हे arjuna, मी भूत, वर्तमान आणि भविष्य काळातील सर्व प्राणीमात्रांना जाणतो, पण मला कोणीही जाणत नाही. हे भारता, इच्छा व द्वेष यांच्यापासून उद्भवणाऱ्या सुखदुःखादी द्वंद्वाच्या मोहांनी सर्व भूते हे परंतपा, या सृष्टीत भ्रम पावत असतात, परंतु ज्या सत्कर्माचरणी लोकांचे पातक नष्ट झालेले असते ते सुखदुःखादी द्वंद्वजन्य मोहापासून मुक्त होऊन दृढ व्रत धरून माझी उपासना करतात. वृद्धत्व व मृत्यू यांच्यापासून मुक्त होण्याकरिता जे माझ्या आश्रयाने प्रयत्न करतात ते ब्रह्म पूर्ण अध्यात्म तसेच अखिल कर्म जाणतात. जे अधिभूतासह, अधिदैवतासह आणि अधियज्ञासह म्हणजे सर्व मीच आहे अशा प्रकारे मला जाणतात ते युक्तचित्त असल्यामुळे अंतकाळी देखील मला जाणतात. याप्रमाणे श्रीकृष्णांनी गायलेल्या उपनिषदातील ब्रह्मविद्यांतर्गत योगशास्त्रातील श्रीकृष्णार्जुन संवादातील ज्ञानविज्ञान योग नावाचा सातवा अध्याय संपूर्ण झाला. श्रीकृष्णार्पणमस्तु.